नमस्कार माऊली, आमच्या पंढरपूरचे झुणका भाकर.
नमस्कार ताई.
नमस्कार दादा, आम्ही झुणका भाकर बनवतोय.
हां, पंढरपूरमध्ये प्रसिद्ध.
हो, पंढरपूरमध्ये प्रसिद्ध. आमच्याकडे हे स्पेशल मिळते. जिरं टाकून घेतो आपण. माझं नाव प्रीतम पोपट जाधव, राहणार बोहाळी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
हे आपलं
होय, ठेचा टाकतो आपण मिरची.
ठेचा गेला. अच्छा, मिरचीचा.
हां, मिरचीचा ठेचा टाकतोय, म्हणजे हिरव्या मिरचीची पेस्ट.
पंढरपूरमध्ये अशा पद्धतीने झुणका बनवतात?
हो, अशाच पद्धतीने झुणका बनवतात. आपण कांदा कापून घेतलेला आहे बारीक, आपण त्याला चांगला भाजूया.
अच्छा. ताई, कसे व्यवसायाकडे कशी वाटचाल आपली?
सर, मी 2015मध्ये महिला बचत, आमचं म्हणजे ग्रामीण गाव आहे, लोकवस्ती कमी आहे आणि शिकण्याची जिद्द खूप होती. लहानपणी आईवडील नसल्यामुळं अनाथ आश्रममध्ये शिक्षण गेलं, पण कुठंतरी महिलांना पुढं यावं, आपण काहीतरी व्यवसाय उभा करावा आणि प्रगती करावी ही खूप इच्छा होती. आणि माझ्याबरोबरच्या मी महिलांना बघायचे बाबा रडताना, खालची परिस्थिती, काय करावं, काहीतरी केलं पाहिजे ह्या गरीब लोकांसाठी. खूप असं वाटतं की काहीतरी करण्याची इच्छा होते. म्हणून आमच्या वेळी 2017मध्ये उमेद अभियान म्हणजे सरकारी बचत गट चालू झाले. त्याच्या अंतर्गत आम्ही तिथून प्रशिक्षण घेतलं. मी गावातून मी पहिली महिला की जेणेकरून बचत गट चालू करणारी व महिलांना पुढं आणणारी. महिला कधी बुरख्यात बा होत्या, कधी खांद्यावर कधी पदर पडत नव्हता त्यांचा, अशा महिलांना पुढं नेण्याचं काम केलं मी. व या बचत गटाअंतर्गत माझी तालुका पंढरपूरमध्ये निवड झाली, परत सोलापूरमध्ये निवड झाली, आज आम्ही मुंबईमध्ये येतोय.
अच्छा, मुंबईमध्ये आहे.
हा आमचा प्रवास आहे. आणि आमचे जे जेवण असतं ते आम्ही खूप मनापासून आणि प्रेमाने बनवतो, त्याची चव वेगळी असते सर.
हां, अरे नक्कीच. पण आज तुम्ही मुंबईला आला त्यामुळे मुंबईकरांना आम्हाला कोल्हापूरचा, सॉरी, पंढरपूरचा झुणका खायला मिळणार.
हो, तीळ टाकून घेतोय सर. तेल थोडं वापरून घेऊया, तेलातच करायचं.
तेल गेलेलं आहे. ताई, मग ह्याच्यात जर ऑर्डर द्यायची असेल, कोणाला खायचं असेल तर कसं करता येईल?
आम्ही ऑनलाईन ऑर्डर पण घेतो, ऑनलाईन देऊ शकतो तिथं.
कोणत्या नंबरवर संपर्क साधावा?
आ 7020482155.
अच्छा, या नंबरवर साधला तरी तुम्ही देऊ शकता ऑर्डर.
हो हो
आणि बाकीच्या कॅटरिंगचे पण ऑर्डर घेता?
हो, बाकीचे पण घेतो.
ताई, मग कोण हातभर असेल महिला तर तिने त्याला तुम्ही काय सांगता?
मला एवढंच म्हणायचं की बाबा थोडंसंच पहिल्यांदा सुरुवातीला अडचण येईल, पण प्रत्येक गोष्टीवर मात देऊन महिला पुढे जाऊ शकते. आपल्याकडे पण तेवढं डेअरिंग असावं. आणि बाबा जन्माला आलोय, कोण काही आईच्या पोटात शिकून येत नसतंय, आणि एक प्रयत्न करायला, एक पाऊल पुढे टाकायला काय हरकत आहे. अशा महिलांना मी एक संदेश देऊ इच्छिते की बाबा तुम्ही जिथं कमी पडाल तिथं मला बिनधास्त कॉन्टॅक्ट करा, तिथं मी नक्कीच मदत करेन. बाबा गरजू महिला आहेत त्यांच्यासाठी मी घरी बसून उद्योग उभा करून देईन व महिला सक्षमीकरणाचं काम पण करेन त्यांच्यासाठी.
अच्छा, कामाची गरज आहे, त्यासाठी तुम्ही घरी बसून उद्योग देऊ शकता.
आमच्याकडे स्वतःचा कॅटरिंगचा तर बिझनेस आहेच आहे. आमच्याकडे भरपूर ऑर्डर पण येते. आपण बेसन टाकून घेतोय.
तर तुम्ही महिला सबलीकरणाचं काम करता?
हो, महिला सबलीकरणाचं काम करतोय सर.
हा, ते पण महिला सबलीकरणाचं काम करतात.
आहे, आमचे सगळे उमेद अभियानाचेच आहेत. त्याच्यामुळे आम्ही महिला सबलीकरणाचं काम करतो. बाबा महिला पुढं यावी.
Woman empowerment.
हा, वुमन एम्पॉवरमेंट.
एक महिला शिकली तर पूर्ण घर सुशिक्षित होतं.
टाकते दमा.
अच्छा, थोडं थोडं टाकत जायचं.
थोडं थोडं टाकायचं. ते काय होतं त्याच्यामध्ये गिटळे होऊन जातात.
गिटोळ्या होऊन जातात.
भाजत भाजत सगळं.
तर आपण कढईमध्ये केलं असतं तर ते अजून
अजून चांगलं झालं असतं. इथं कसं आहे, इथं स्टॉलमध्ये एवढं बाकीचं सगळे चालू आहे ना.
स्टॉल आहे आणि तुम्ही पाहू शकता मंडळी, धांदल असते, धावपळ गडबड असते इथे.
हो,
त्याच्यामुळे तरी आपल्याला ताई इथे दाखवतायत पंढरपूरचा झुणका एवढा घाई गडबडीमध्ये.
टाकते ना. हो,
ताईंसाठी एक लाईक नक्की करायचं मंडळी आणि ताईंच्या गावापर्यंत व्हिडिओ जाऊन द्यायचा मंडळी.
नक्की करा सर. मला वाटतं की आमच्या गावामध्ये एकदाच तुम्ही भेट द्यावी व आमच्या इथील महिला बाबा गरिबीतनं पुढं कसं जातात आणि गरिबीला खूप फेस करतात. आमचं गाव छोटंसं आहे, पण अशी एकही महिला नाही बाबा स्वतःच्या पायावर डिपेंड म्हणजे नाही आहे.
हा,
मिस्टरांच्या पुढं हात पसरावा त्यांना लागत नाही. आणि माझ्या गावच्या महिला स्वतःचा व्यवसाय स्वतः उभा करतात, स्वतःची बचत स्वतः सेव्हिंगमध्ये आहेत महिला आणि मुलांचं हो इंडिपेंडेंट कसं बनायचं आणि गरिबीतनं पुढं येऊन आपल्या मुलांचं शिक्षण कसं करायचं हे आमच्या गावची एक खासियत आहे.
तर बाकीच्यांना शिकण्यासारखं इंडिपेंडंट कसं बनायचं. अच्छा, हे रेडी झालं आपलं.
हो, रेडी झालं सर. टाकून घेऊ अजून मीठ.
आता चवीनुसार मीठ.
आमच्याकडे भरपूर महिलांना उद्योग व्यवसाय आम्ही उभा करून द्यायला लागलोय.
हा
अशा गरीब महिलांना मी संस्था उभी करते आता नवीन 2024मध्ये. ज्या महिलांना खरंच आर्थिक परिस्थिती गरीब आहे, बिकाटीची आहे बाबा, त्या महिलेला घरी त्रास आहे, नवरा पितड आहे, ही महिला कधीही बाहेर घराबाहेर पडू शकत नाही, घराचा जबाबदारी आहे. अशा महिलांना आपण उदबत्ती उद्योग, वाती उद्योग, समईवात उद्योग, परत कापूरचा व्यवसाय असं उभा करून देतोय सर, जेणेकरून ती स्वतःच्या पायावर उभे राहून आपलं घर चालवून मुलांचं शिक्षण पूर्ण करू शकेल.
हा, सुपर, एक नंबर काम आहे तुमचं खरंच.
आणि महिलांनी पुढं गेलंच पाहिजे सर. आता आपण थाळी बनवूया. हा आपला झुणका, आपली बाजरीची भाकरी आहे, त्याच्यावर आपण कांदा देतोय, टोमॅटो व सोलापूर शेंगदाणे चटणी
मला एक पुरणपोळी पाहिजे.
व ठेचा,
ठेचा.
हिरवा मिरचीचं. हे आपले पंढरपूरला झुणका भाकरी
पंढरपुरी झुणका भाकर रेडी आहे. काय किती रुपयाला मिळते
रेडी आहे. सर, ही 150 रुपयाला थाळी आहे. आम्ही आमच्या गावानुसार आम्ही रेट लावतो. जे गरीब लोक आहेत त्यांना कमी रेट लावतो, जे मध्यम आहेत त्यांना ज्याच्या पद्धतीने आम्ही त्यांना सर्व करतोय.
मंडळी? दिसायला तुफान दिसतंय पंढरपुरी थाळी.